गुटखा विक्रेत्यांवर माना पोलिसांचा दणका, शहर पोलीस आणि F D A गप्प का? अकोला अमरावतीमधूनच गुटखा रॅकेट चालतंय आणि इथल्या दलालांच्या पाठबळावरच सर्व चालू. गुटखा विक्रीवर बंदी असूनही मूर्तिजापूरसह संपूर्ण जिल्ह्यात गुटखा खुलेआम विकला जातोय. शहर पोलीस आणि अन्न व औषध प्रशासन फक्त पाहुण्या भूमिकेत, कारवाई नाही, हलचल नाही आणि गुटखा माफिया मात्र दिवसेंदिवस बिनधास्तच. याच्या नेमक्या विरुद्ध भूमिका घेत माना पोलीस ठाण्याचे ठाणेदार सूरज सुरोशे यांनी चोवीस मे रोजी माना फाट्यावर मोठी कारवाई करत गुटखा व अंमली पदार्थ वाहतूक करणारा अब्दुल रईस अब्दुल सईद राहणार मोमीनपुरा याला अटक केली. त्याच्याकडून अडोतीस गुटख्याचे पॅकेट्स, पंचवीस हजार दोनशे पन्नास रुपये, एकशे आठ किलो भांगेच्या गोळ्या तीस हजार पाचशे पन्नास रुपये आणि ऑटो रिक्षा एक लाख पन्नास हजार असा एकूण एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुरोशे, उपनिरीक्षक Ganesh Mahajan, police head constable Umesh Haramkar, police constable Mangesh Pawar यांनी केली. पण प्रश्न हाच, बाकीची यंत्रणा काय करते आहे? शहर पोलीस गप्प, अन्न व औषध प्रशासन गप्प आणि गुटखा विक्री मात्र जोमात. अकोला आणि अमरावती हेच गुटखा रॅकेटचे मूळ केंद्र. इथूनच साठवणूक, वाटप, वितरण आणि पैसे गोळा होतात. मूर्तिजापुरासारख्या छोट्या ठिकाणी साठा येतो म्हणजे मुख्य सूत्रधार कोठे बसले आहेत हे स्पष्ट आहे. जनतेतून रोष वाढतोय. फक्त माना पोलीस लढणार का? शहर पोलीस आणि F D A ला कुणाचं वरदहस्त आहे का? सगळे यंत्रणा गुटख्या माफियांच्या ताटात खाऊन गप्प बसले आहेत का? हा खेळ थांबायला हवा, नाहीतर उद्या संपूर्ण विभाग गुटख्याच्या विळख्यातून बाहेर येऊ शकणार नाही. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.